नमस्कार दोस्तों, आप सभी का चैनल पे बहुत बहुत स्वागत. दोस्तों, आज है उन्नीस फरवरी दो हज़ार पच्चीस, वार है बुधवार. सुबह के अभी ग्यारह बज के बीस मिनट हो चुके हैं और हम हैं अभी लासलगाव प्याज का जो मार्केट है, हम लासलगाव प्याज का जो मंडी है वहाँ का लाइव मार्केट अब देखने वाले, लाइव प्याज का भाव देखने वाले. दोस्तों, एक क्विंटल का हिसाब रहता है, पर हंड्रेड के जी का हिसाब का भाव रहता है. और दोस्तों, ऑल इंडिया में या बाहर कोई कंट्री में अगर आपको प्याज चाहिए तो आप हमारा व्हाट्सअप नंबर के ऑर्डर के लिए कांटेक्ट कर सकते हैं या हमें मेल भी भिजवा सकते हैं. और दोस्तों, वीडियो देखो, वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक करो, शेअर करो और दोस्तों प्लीज़ चॅनल को सबस्क्राईब करो. आंबेगाव, काय नाव?
आवड आवड हे सव्वीसशे.
काय भाव गेला? मोठा साईज माल आहे, सव्वीसशे सव्वीसशे रुपये गेला आहे. सव्वीस सव्वीसशे रुपये काय आहे, टू थाउजंड सिक्स हंड्रेड. बियाणं कोणतं आहे भाऊ?
घरगुती.
हा मग काय पाहुणे, काय भाव गेला गोल्टी?
सोळाशे एक्क्याण्णव.
कुठले तुम्ही, नाव काय आणि बियाणं कोणतं?
वेळापूर. या ना आपलं आपलं हे चायना.
काय भाव गेला?
सोळा एक्क्याण्णव.
सोळाशे एक्क्याण्णव रुपये गेलाय. गोल्टी साईज आहे, सोळाशे एक्क्याण्णव, one thousand six hundred ninety one rupees. छोटा साईज माल आहे, गोल्टी माल. पाहुणे, काय भाव गेला हो?
तो दोन हजार एक रुपये.
दोन हजार दोन हजार एक रुपये गेला आहे.
एक रुपये.
दो हजार एक रुपये काय ऐसा मीडियम साईज माल आहे, दो हजार एक रुपया, टू थाउजंड वन रुपीज. बियाणं कोणतं आहे?
मेन काय लाल
हां, तुम्ही कुठले?
काय नाही.
पाटोदा. काय नाव हो?
संतोष पैठण.
वा वा. पाहुणे, काय भाव गेला? काय भाव गेला हो? दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस गेला आहे. मीडियम साईज माल आहे, दो हजार एकवीस, two thousand twenty one rupees. Medium size माल आहे, two thousand twenty one rupees, दो हजार एकवीस रुपये काय. बियाणं कोणतं आहे? बियाणं
नंबर काय आता?
पुण्याचं कोण? भेसळ आहे. पाहुणे, कोण आहे? काय भाव गेला हो इथं? एकवीसशे साठ रुपये गेलाय. एकवीसशे साठ रुपये काय, मीडियम साईज माल आहे, एकवीसशे साठ रुपये, two thousand one hundred sixty rupees. वल्ला होता का? लवकर काय?
हा, वल्लाय.
हम्म. कुठले तुम्ही?
आम्ही माळेगाव, मनमाड माळेगाव.
काय नाव?
सुनील वामन गाडगे.
ओ, इथं कोण आहे पाहुणे? काय भाव गेला?
एकवीसशे.
एकवीसशे रुपये. मीडियम साईज माल आहे, एकवीसशे रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे?
काय नाही.
तुम्ही कुठले?
जवळकर, जवळकर.
काय नाव?
जवळकर, शुभम दरगुडे.
सव्वीसशे रुपये गेला आहे. मीडियम साईज माल आहे. Two thousand six hundred medium.
एकवीसशे एकवीसशे
एकवीसशे का? सॉरी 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 एकवीसशे रुपये गेला आहे. हां, एकवीसशे रुपये गेला आहे.
मोठे माल चालू आहे.
टू थाउजंड वन हंड्रेड, एकवीसशे रुपये. मीडियम साईज माल आहे, एकवीसशे रुपये गेला आहे. टू थाउजंड वन हंड्रेड, एकवीसशे रुपये. तुम्ही सव्वीसशे बोलले होते ना, असं काय करता भाऊ? काय भाव गेला? कुठला आहे ट्रॅक्टर? कुठला आहे? वाकी. गाडी वाकीची आहे. काय म्हटले? सोळाशे रुपये गेले. छोटी गोल्टी आहे, सोळाशे रुपये काय आहे. वन थाउजंड सिक्स हंड्रेड छोटा गोल्टी. गोल्टी काय भाव गेली? अठराशे रुपये गोल्टी गेली. चांगला भाव भेटला. बियाणं कोणतं आहे भाऊ? अठराशे रुपये गेलाय. अठराशे रुपये छोटा गोल्टी, वन थाउजंड एट हंड्रेड. त्याच्यात याच्यात नेमका फरक काय?
ते वल्ले थोडे वाळले.
हा ना, हे वाळेले. राईट राईट, ठीक आहे ठीक. नाही नाही, क्वालिटी दिसते.
क्वालिटी शिरसगावला नारळी.
तुम्ही कुठले आणि बियाणं कोणतं आहे? नारळी. नारळी म्हणजे काय? हा ब्रँड आहे का काय भानगड आहे नेमकी?
ब्रँड आहे आम्हाला.
पुढं आहे, पुण्याचं आहे का? म्हणजे नारळी पुण्याला नाव आहे का त्या?
हा, कांदा नारळी, नारळी कांदा आहे.
नाही, पुण्याचं नाव काय ते? कंपनीचं नाव काय मग?
कंपनी नाव काय हो? आज आज ते नाही माहिती
नाही का? ठीक आहे ठीक आहे. पाहुणे, तुमचे कांदे काय भाव गेले?
दोन हजार बावन्न.
दोन हजार बावन्न. मोठी साईज आहे, थोडं टर्फल निघाले. दो हजार बावन रुपये गया है. बड़ा साइज है, थोड़ा ऊपर का कवर निकला है. दो हजार बावन, two thousand fifty two rupees. असं माल आहे, थोडं कमी झालेलं आहे मार्केट. कोण आहे भाऊ इथं?
आहे ना.
कुठले तुम्ही?
पिंपळाचे.
बरं, काय नाव हो?
हा,
काय नाव? काय भाव गेलाय?
तो काय बाराशे रुपये.
बाराशे रुपये गेलाय. मीडियम साईज माल आहे, बाराशे रुपये गेलाय. बाराशे रुपये गेलाय. वन थाउजंड टू हंड्रेड, ऊपर का कवर निकला है. बारह सौ रुपये का है. हाँ, काय
काय रे,
भैया, काय भाव गेले? काय भाव गेले? हा, बावीसशे रुपये गेले. मोठा साईज माल आहे, एक कलर एकदम. बावीसशे रुपये गेले. बावीसशे ना? कोणतं बियाणं कोणतं आहे?
डबल पत्ती.
अच्छा, कुठले तुम्ही?
कातर. काय भाव गेलो?
बावीसशे रुपये काय आहे. टू थाउजंड टू हंड्रेड, बावीसशे रुपये. बडा साईज माल आहे, बावीसशे रुपये गेलाय. पाहुणे, काय भाव गेला हो? पाहुणे, काय भाव गेला? तेवीसशे रुपये गेलाय. एक नंबर क्वालिटी माल आहे. थोडा आज मार्केट कमी झाले. तेवीसशे रुपये गेलाय. मोठी साईज माल आहे. बियाणं कोणतं आहे? नारळी. किती? तेवीसशे ना? तेवीसशे रुपये गेलाय. मोठा साईज माल आहे. तेवीसशे रुपये, टू थाउजंड थ्री हंड्रेड, तेवीसशे रुपये काय आहे.
दादा, काय भाव गेला? कुठला आहे कांदा? वाकी. काय नाव
पंडित आरोट.
आणि काय भाव गेला?
एकवीसशे एक्केचाळीस.
एकवीसशे एकेचाळीस गेला आहे. मोठी साईज माल आहे. एकवीसशे एकेचाळीस, two thousand one hundred forty rupees, एकवीस सौ चाळीस रुपया, एकवीस सौ एक चाळीस रुपया. पाहुणे, कुठला आहे कांदा?
हा, शिरज आलो.
कुठला आहे? काय नाव?
भाऊसाहेब केरू कानाडे.
नमस्कार भाऊसाहेब.
नमस्कार. केरू कानाडे.
आणि काय भाव गेला?
हा, पंचवीस साठ जाईल.
पंचवीसशे पंचवीसशे साठ रुपये गेलाय.
साठ.
मोठा साईज माल आहे. बियाणं कोणतं आहे काका?
ते घरचं आहे.
आणि एकदम वल्ला माल होता का?
हो.
त्याच्यामुळे बरा गेला. मालाला क्वालिटी आहे. पंचवीसशे साठ रुपये, two thousand five hundred sixty rupees, पच्चीस सौ साठ रुपये का है. बडा साईज माल है. Two thou two thousand five hundred sixty rupees. पाहुणे, कोण आहे इथं? काय भाव गेला?
एकोणीसशे एक्क्याऐंशी.
एकोणीसशे एक्क्याऐंशी गेलेला आहे. मीडियम साईज आहे. एक एकवीसशे एक्क्याण्णव, एकवीस एकवीस एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे एक्क्याण्णव गेलेला आहे. हा, तेच ए- एकोणीसशे एक्क्याऐंशी गेलेला आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी, one thousand nine hundred eighty one rupees. Medium size माल आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव गेलेला आहे. पाहुणे, कोण आहे इथं? काय भाव गेलाय?
एकवीसशे बावीस.
एकवीसशे बावीस. बियाणं कोणतं आहे?
येणार येणार.
एलोर होतं. किती म्हटलं? एकवीसशे एकवीसशे बावीस गेलेला आहे.
एकवीसशे बावीस.
एकवीसशे बावीस गेलेला आहे. अच्छा क्वालिटी. एकवीस सौ बावीस गया. Two thousand one hundred twenty two rupees. गोल्टी काय भाव गेली पाहुणे? कोण इथं? दादा, गोल्टी काय भाव गेली?
तेराशे एक्क्याण्णव.
कुठले तुम्ही? तेराशे एक्क्याण्णव गेली आहे गोल्टी. One thousand three hundred ninety one rupees गोल्टी. तेराशे एक्क्याण्णव रुपये काय गोल्टी. बारीक गोल्टी तेराशे एक्क्याण्णव. पाहुणे, कुठले आहे कांदे?
हे अंडेवडीचे कांदे.
काय नाव?
संजय चव्हाण.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं पंचगंगा.
काय भाव गेले?
हे एकोणतीस सोळा.
एकोणतीसशे सोळा गेले. मोठी साईज माल आहे. एकोणतीसशे सोळा, एकोणतीसशे सोळा रुपीज काय. बडा साईज माल आहे. अं, गंग अं, पंचगंगा आहे का?
हो.
एकोणतीसशे सोळा, two thousand nine hundred sixteen rupees असा भाव भेटलाय. एकोणतीसशे सोळा रुपीज. पाहुणे, काय कुठला आहे कांदा?
काय नाव हो? वायगाव साळ. काय भाव गेलाय? बावीसशे पंचवीस गेलाय. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. बावीसशे पंचवीस गेलाय. बाईस सौ पच्चीस रुपये का है. ऐसा साइज का माल है, बड़ा मीडियम सब मिक्स है इसमें. बावीसशे पंचवीस, बावीसशे पंचवीस गेला आहे. Two thousand two hundred twenty five rupees. पाहुणे, काय भाव गेलाय? एकवीसशे सत्तर. कुठला आहे माल? वायगाव साळ. एकवीसशे सत्तर रुपये गेलाय. मीडियम साज साईज माल आहे. एकवीसशे सत्तर, two thousand one hundred sixty seventy rupees. एकवीसशे सत्तर रुपया, two thousand one hundred seventy rupees. Medium माल आहे. पाहुणे, काय भाव गेला? कुठला आहे तुम्ही? ट्रॅक्टर कुठला आहे? रेडगाव काळे. एकवीसशे तेवीसशे तेवीसशे एकतीस गेला आहे.
तेवीसशे एकतीस.
बडा साईज माल आहे. तेवीसशे एकाहत्तर एकाहत्तर गया. Two thousand three hundred seventy rupees, तेवीसशे एकाहत्तर.
आमच्या नशिबाने लहान मोठं.
पाहुणे, कोण आहे इथं? काका, काय भाव गेला?
हा तेवीस तेवीस बारा.
तेवीस बारा. कुठले तुम्ही?
हा हे
गाव गाव पुणे फुरसुंगी.
वायगाव साळ.
तेवीसशे तेवीसशे बारा गेलेला आहे. तेवीस सौ बारा रुपीज काय आहे. एकदम वन कलर माल आहे. बियाणं कोणतं आहे म्हटले?
हा पुणे फुरसून.
पुणे फुरसुंगी बियाणं आहे. तेवीसशे बारा, two thousand three hundred twelve rupees. एक नंबर आहे, कलर बिलर चांगला आहे. पाहुणे, काय भाव गेला हो?
हे पंचवीसशे नव्वद रुपये.
पंचवीसशे नव्वद. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती.
पंचवीसशे नव्वद गेलेला आहे. एकदम वन कलर माल आहे, एकदम एकदम वन क्वालिटी.
वन क्वालिटी आहे.
किती काय म्हटले?
पंचवीसशे नव्वद.
पंचवीसशे नव्वद, पच्चीस सौ नव्वद रुपया, two thousand five hundred ninety rupees.
झालो आज थोडं.
आणि तुम तुमचं गाव कोणतं?
काळ पडत.
काळखोडं. काय नाव?
आनंदा काळी.
ओके.
काय घेऊ नका व्हिडिओ.
पाहुणे?
शिरसगाव.
शिरसगाव लौकी. काय नाव?
नाव सांग रे.
प्रकाश पांडुरंग बोले.
प्रकाश.
पांडुरंग बोले.
काय भाव गेलाय?
बावीसशे.
बावीसशे गेला.
बावीसशे. मोठी साईज माल आहे. बावीसशे गेलाय. आज मार्केट डाऊन झाले. बावीसशे रुपये काय बडा साईज माल आहे. टू थाउजंड टू हंड्रेड, बावीसशे रुपये. चला, धन्यवाद. <laughs> पाहुणे, काय भाव गेला हो? तेवीसशे सव्वीसशे बावन्न, सव्वीसशे बावन्न गेला आहे. मोठा साईज माल आहे. छब्बीस सौ बावन. बडा साईज माल आहे. छब्बीस सौ बावन, two thousand six hundred fifty two rupees.
पंधराशे रुपये गेली गोल्टी, बारीक गोल गोल्टी माल आहे, पंधराशे रुपये काय. कुठला आहे ट्रॅक्टर? कुठला आहे?
नलखेडा.
निळखेडा. काय नाव?
माणिक कदम.
माणिक. बियाणं कोणतं आहे?
बियाणं आपले जे साधं याचं चायना.
काय भाव गेला म्हटले?
पंधराशे एक.
पंधराशे एक रुपये गेला आहे. One thousand five hundred one rupees. छोटा साईज गोल्टी आहे. हॅलो.
साडेतीन.
साडे तेवीसशे. कोणती बियाणं कोणतं आहे?
चायना चायना.
साडे तेवीसशे रुपये गेला आहे. मोठी साईज माल आहे, बडा साईज माल एकदम.
डबल लावला होता.
तेवीस तेवीसशे
तेवीसशे तेवीसशे पंचावन्न.
तेवीसशे रुपये गेला. तेवीसशे पंचावन्न गेला आहे. Two thousand three hundred fifty five rupees. Double लावला होता. माल एक नंबर आहे. तेवीसशे पंचावन्न गेला आहे. पाहुणे, काय भाव गेला हो?
तो एकवीसशे एकतीस.
एकवीसशे एकतीस गेला आहे. एकवीसशे एकतीस, two thousand one hundred thirty rupees. कुठला आहे माल? वाकीच. काय नाव?
मधुकर वाकचौरे.
वाकचौरे. पाहुणे, काय भाव गेलाय?
चोवीस बावन्न गेला ना.
चोवीस बावन्न. कोणतं आहे बियाणं?
बियाणं चायना किंग आहे.
चोवीस चोवीस बावन्न गेलाय.
चोवीस बावन्न.
चोवीस बावन्न. कुठले म्हटले तुम्ही?
काळखोडे, काळखोडे.
काळखोडे. चोवीस बावन्न.
चोवीस बावन्न.
Two thousand four hundred fifty two rupees. बियाणं कोणतं आहे म्हटले?
बियाणं चायना किंग आहे ना.
अच्छा, ओके. टू थाउजंड <laughs> चोवीसशे बावन्न, चोवीसशे बावन्न.
लय शेट आहे आमच्या इकडे बा, इकडे बा.
ठीक आहे. Two thousand four hundred fifty two. G seven news. इकडे कोण आहे? काय भाव गेला पाहुणे?
सव्वीस बावन्न.
सव्वीस बावन्न. सव्वीसशे बावन्न रुपये गेलाय. छब्बीस सौ बावन्न. बडा साईज माल आहे.
मला घ्या ना.
Two thousand six hundred fifty two rupees. बियाणं कोणते?
चायना किंग आहे.
चायना किंग आहे ना? ठीक आहे, ओके. कोण इथं? गोल्टी काय भाव गेली? अठराशे गेलेली गोल्टी. बारीक गोल्टी आहे. अठराशे रुपये गई आहे. गोल्टी माल अठराशे रुपये गया. छोटा साईज आहे. वन थाउजंड एट हंड्रेड, अठराशे रुपये गए. कुठली आहे गोल्टी? गाव गाव उगाव.
उगावची उगाव उगाव हो.
काय शिंदे पाहुणे? कोण आहे मालक? कुठले? थेटळ. वा वा. काय भाव गेलाय?
तेवीस सत्तर.
तेवीसशे सत्तर गेलाय. मोठी साईज माल आहे. मार्केट आज डाऊन झाले. तेवीसशे सत्तर रुपये गेलाय. Two thousand three hundred seventy rupees. तेवीसशे सत्तर रुपया. बियाणं कोणतं आहे? घरगुती का? खेटळाची आहे भाऊ.
ते काम त्यांना वाटतं आपल्या संग चालाव.
दादा, काय भाव गेला हो? दोन हजार साठ.
काय रे नितीन?
दोन हजार साठ रुपये गेलाय. Two thousand sixty sixty rupees.
मग सोय वार मारून राहत्या, पण ही त्यांच्याच पुरं आहे ना रे, म्हणून ते जास्त.
पाहुणे, कोण आहे इथं?
एकवीसशे चौदा गेले.
कोणता आहे का का हा एकवीसशे कुठला आहे?
चौदा.
बियाणं कोणतं आहे?
पिंपळद. घरगुती बिया पिंपळद.
आणि तुम्ही कुठले? काय नाव?
महेंद्र उशीर.
एकवीसशे किती?
चौदा.
एकवीसशे चौदा गेलेला आहे. मोठी साईज माल आहे. एकवीसशे चौदा गेलेला आहे. एकवीसशे चौदा रुपीज, टू थाउजंड वन हंड्रेड. पाहुणे, काय भाव गेला काका?
एकवीसशे एक.
एकवीसशे एक गेला आहे. एकवीसशे एक रुपये, two thousand one hundred one rupees, एकवीसशे एक रुपया. बियाणं कोणतं आहे?
साधं आहे आपलं.
कुठले आहे तुम्ही?
दरसवाडी.
दरसवाडी. काय नाव?
ज्ञान चौक.
चव्हाण, चव्हाण कंपनी. पाहुणे, कोण आहे इथं? कुठला आहे ट्रॅक्टर? कुठला आहे? काय भाव गेलाय? दोन हजार, दोन हजार रुपये गेलाय. मोठी साईज माल आहे, काही मीडियम मिक्स आहे. दो हजार रुपये काय. बियाणं कोणतं आहे?
नाही, ये गेल्यावरच आहे.
दो हजार रुपये घ्या, टू थाउजंड रुपीज काय.
काय कंपनी आले ना फसवले ती.
हा का? पाहुणे, ट्रॅक्टर कुठला आहे?
वाकी.
वाकी. काय भाव गेलाय?
बावीसशे.
बावीसशे रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुतीचे.
घरगुती. बावीसशे रुपये गेलाय. काय नाव तुमचं?
वागतो रे.
बावीसशे रुपये, टू थाउजंड टू हंड्रेड, बावीस रुपया. पाहुणे, काय भाव गेला? बावीस सत्तर, बावीसशे सत्तर रुपये गेलाय. बावीसशे सत्तर, two thousand two hundred seventy rupees. बियाणं कोणतं आहे? तुम्ही कुठले गाव? सोमठान देश कदम.
आमची गारवा घ्या.
गारवा, गारवा. काय भाव गेला गारवा? काय भाव गेला? एकवीसशे चाळीस. बियाणं कोणतं आहे?
आपलं जे पुण्याचं आहे.
पुण्याचं आहे. कंपनीचं नाव काय? एकवीसशे
एकवीसशे एक्केचाळ.
एकवीसशे एक्केचाळीस रुपये गेला आहे. एकवीसशे एक्केचाळीस रुपया, two thousand one hundred forty one rupees.
गर्वा माल आहे गर्वा.
कोणता हा गारवा आहे का? काय बोलते राव, गरवा थोडाच येतो. काय भाव गेलाय? गाव कोणतं? कदम हराळे कंपनी. काय भाव गेले म्हटले? बावीसशे रुपये गेलाय. एकदम वन कलर माल आहे. बावीसशे रुपये घ्या, टू थाउजंड टू हंड्रेड. अरे काय मित्रा, काय भाव गेला? पंचवीसशे. वा वा. बियाणं कोणतं आहे रे?
भाव काय म्हटला? पंचवीसशे रुपये गेला आहे. पंचवीसशे रुपये गेला आहे. एक नंबर कलर आहे एकदम. पंचवीसशे रुपये गेला आहे. टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड, पच्चीसशे रुपये घ्या. गाव कोणतं? सोमठाणदेश. एक नंबर आहे क्वालिटी, एक नंबर. पाहुणे कोण आहे इथं? काय भाव गेलाय? काय भाव गेलाय?
एकवीस अकरा, एकवीस अकरा, एकवीस अकरा.
किती? एकवीस अकरा गेलाय. मीडियम साईज माल आहे. एकवीस एकवीसशे अकरा, एकवीसशे एकवीस सौ ग्यारह rupees, two thousand one hundred eleven rupees. पाहुणे काय भाव गेला? इथं नाही कोणी. काय भाव गेला पाहुणे? दोन हजार एक्कावन्न, दो हजार हा एक्क्याण्णव, दो हजार एक्क्याण्णव रुपये गेला. Two thousand ninety one rupees, दो हजार एक्क्याण्णव रुपया. कुठलं आहे बियाणं? आणि बियाणं कोणतं आहे?
साधं.
काय भाव गेला काका? बावीसशे चाळीस. का बरं कमी गेला हो?
थोडा वल्ला.
बावीसशे चाळीस रुपये गेला आहे. बावीसशे चाळीस, two thousand two hundred forty rupees.
Down झालं मार्केट.
कुठला आहे ट्रॅक्टर?
तळेगाव, तळेगाव.
तळेगाव. पाहुणे कोण आहे इथं मालक? नमस्कार. <laughs> कुठले तुम्ही? काय नाव आणि काय भाव गेलाय?
घुमरे. तीन हजार त्रेपन्न.
किती?
तीन त्रेपन्न.
तीन हजार त्रेपन्न. नमस्कार, कुठले?
रायपूर.
काय नाव?
घुमरे.
काय भाव गेलाय?
तीन हजार त्रेपन्न.
एकदम मोठी साईज माल आहे. तीन हजार त्रेपन्न रुपीज गेलाय. तीन हजार त्रेपन्न, तीन हजार त्रेपन्न गेलाय. मोठी साईज आहे. तीन हजार त्रेपन्न, three thousand fifty three rupees.
जाऊ जाऊ चला पुढे. अरे.
मोठा साईज माल आहे. तीन हजार त्रेपन्न रुपीज. ओ, बियाणं कोणतं आहे म्हटले? नारळी आहे. म्हणजे पुडा आहे का? नाही का? नारळी बियाणं आहे घरगुती.